श्री स्वामी समर्थ. आज स्वामी बोध देत सांगत आहेत, माझ्या बाळा, अरे द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेव अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तो सुद्धा माझ्या या अस्तित्वाचा अंश आहे. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणं तुमच्या फायद्याचं आहे. पुढचे आठ मिनिटं ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. माझा हा संदेश देखील खास आहे, कारण पुढच्या काही मिनिटांनंतर तुम्हाला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगेन त्या तुमच्यासाठी हिताच्या आहेत. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतकं तुमच्या मनात काय आहे ते मला कळतं. ते जाणून घेण्यासाठी तुम्ही पुढील संदेश वाचून कळेल. जे सत्य सांगणार आहे ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत असाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईन. बदल हवा असेल तर पुढे वाचत राहा. माझ्या लेकरा, तुझ्या आनंदासाठी, तुमच्यासाठी जे योग्य असेल ती योजना मी तयार केली आहे. जर तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्यातून बघितलं तर योग्य वेळ येताच तुम्हाला जाणीव होईल. पण तो आनंद आयुष्यात मिळवण्यासाठी तुमच्या योजनेत बदल करणे आवश्यक आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला जर स्वामींवर विश्वास असेल तर आता सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. जीवनात कितीही संकट असेल किंवा दुःख असेल तर निश्चितच या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देतात आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत. ही समज दृढ करायचे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहायचंय. ज्या संकटाच्या उरावर बसून त्यांचा सामना करत त्यांना पराभूत करायचंय आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायचे. तुमचे जीवन आनंदी आणि चांगलं कसं होईल याकरिता स्वामी तुम्हाला विश्वासाने साथ देत आहेत. जर अचानक अनपेक्षित नकारात्मक घटना घडत असतील तर त्याची सकारात्मक बाजू बघत आपण कुठल्या प्रलोभनात अडकत तर नाही ना, याचं आत्मपरीक्षण करायचं आहे आणि चूक सुधारून पुन्हा नव्या ऊर्जेने आनंदी जीवनाची वाटचाल करायची.
प्रत्येक सूर्योदयाला बाळा श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार त्यांचे सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडतं ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचंय. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कार घडेल. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवलं आहे, म्हणून धन्यवाद द्यायचा आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवलं जात आहे ते शिकायचंय आणि स्वामी संकेतांप्रमाणे आपलं कर्म करत राहायचंय. स्वामी तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत, कधीच रिकामी हात हाताने ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढं तुमचं नुकसान झालं असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते करायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची आणि मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. तुमचं प्रत्येक स्वप्न स्वामी करतील साकार. तुमची इच्छा पूर्ण करून तुमच्या जीवनाला नवीन देतील आकार. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहे तर बाळा काळजी करू नको, तुला खास आशीर्वाद. गुरु माऊली, मी तुझा बाळ आहे. तुझ्या प्रेमाच्या भावनेत खूप मोठी शक्ती आहे. अनन्य भावनेचे संरक्षण कवच माझ्या शरीराभोवती निर्माण कर, जेणेकरून विश्वातील कोणतीच नकारात्मक शक्ती मला स्पर्श करण्याची हिंमत करणार नाही. स्वामींना सर्व ठाऊक आहे, त्यांच्यापासून काहीही लपलेले नाही. म्हणून कपट भाव त्यागून स्वामींना संपूर्ण शरण जावे. तुमच्या चांगल्या कृतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. या संवादानंतर तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी येणारच आहे. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो आज थांबून तर बघ काही मिनिटभर. ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोहोचते. तुमच्या जीवनात मी आशीर्वाद देत आहे भरपूर. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. अजूनही वेळ गेली नाहीये माझ्या मुला, सावध राहा. तरीही जर चुकीचं कार्य केलंस तर तुला माझ्याकडून शिक्षा होईल, लक्षात ठेव. स्वामींचं नामस्मरण कर, चांगले मार्ग निवड. तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल, स्वामी कुटुंबाचा एक भाग व्हाल. तुमच्या मागच्या जन्माच्या चांगल्या कर्मांमुळे तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी वरदान देणार आहे. तुम्ही इतरांना त्रास देणार असाल तर तुमच्या जीवनात तुम्हाला माझ्या क्रोधाला सामोरं जावं लागेल, कारण मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर प्रत्येकाला योग्य न्याय देतो. तुम्ही माझी लेकरं आहे, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणं ही माझी जबाबदारी आहे. न कळत काही चुका होत असतील तर आजच ही चूक सुधारून तुम्हाला तुमचं आयुष्य सुखी करण्यासाठी मी सदैव कार्यतत्परतेनं तुमच्या पाठीशी आहे. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी तुम्हीही माझ्यासोबत चला. कधीही तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या विचारावर आणि स्वभावावर सर्व काही अवलंबून असतं. तुमच्या सोबतीला नेहमी स्वामी माऊली असतेच. हे भगवंता, या पृथ्वीवरील रंगमंचावर तू मला जे पात्र दिलं आहे ते उत्कृष्टपणे निभावून घे. ह्यासाठी माझ्या अंगात जे जे आवश्यक गुण आहेत, कौशल्य आहेत ते विकसित कर आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. चुकीचे काम करतात आणि इतरांचे नुकसान करतात त्यांचा तुम्हाला आणि मलाही तिटकार आहे. आणि तुमच्या अनन्य भक्तीचा भाव मला द्या, जेणेकरून माझा चांगला मार्ग चुकणार नाही. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे माऊलीला, केव्हाही तुझ्या हाकेला धावून येत आहे. जे सत्य आहे आणि तुझ्या हिताचंच आहे ते तुला आज सांगत आहे. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनानं, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते आपल्याला त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलावतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.